ही निवडणूक आपल्याला खूप गांभीर्यानं घेण्याची गरज आहे तशी ही निवडणूक फार सोपी आहे आणि ही निवडणूक जर तुम्ही यशस्वी केली तर पुढची पण फार सोपी आहे अमल माडिकांना आमदार करण्यापासून कोण रोखू शकणार ज्यावेळेस मुश्रीफ साहेब मंडलिक साहेब कोरे साहेब आणि तुम्ही सगळे असले की अमल माडिक आमदार झाले जमा परंतु परंतु लोकसभेमध्ये संजय दादा मंडलिकांना दक्षिण मतदारसंघातून चांगलं मताधिक्य देणं ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे या जिल्ह्याचे जे माजी पालकमंत्री आहेत त्यांना एक सवय आहे अनेक लोकांनी त्याचा उल्लेख केला शोमिका माडिक यांनी केला अमल माडिक यांनी केला संजय मंडलिक के दादांनी केला की ते एक नरेटिव्ह किंवा एक परसेप्शन सेट करण्याचा प्रयत्न करतात कारण ते निष्क्रिय आहेत पंधरा वर्ष ते आमदार आहेत दहा बारा वर्ष ते मंत्री आहेत जिल्ह्यातल्या सगळ्या संस्था त्यांच्या ताब्यामध्ये आहेत परंतु कोल्हापूरच्या जिल्ह्याच्या विकासासाठी एकही चांगलं काम ते करू शकले नाहीत हे त्यांचं अपयश आहे ते अपयश लक्षण्यासाठी सगळ्या भानगडी करतात हा दोन कामांचं त्यांना श्रेय द्यावं लागेल एक जे आय आर बीचे रस्ते आपल्याला आपल्या टोल लादला होता आपल्या मानगुटीवर ज्याचे पैसे अमल माणिक चंद्रकांत दादांनी साडेचारशे कोटी रुपये त्या कॉन्ट्रॅक्टरचे भागवले तो आपल्या मानगोटीवर लादला आणि दुसरी थेट पाईपलाईन ज्याचा अजून पाणी मी परवा सांगितलं तर म्हणजे खासदार त्यानं जांघोळ करतात म्हणजे आता काय बोलावं बाबा आज सुद्धा पेपरला बातमी आहे तुम्ही गेल्या एक महिन्याचे पेपर काढून वाचा गेला एक महिना रोज पेपरमध्ये बातमी आहे की पाणी आलेलं नाही पाणी येणार नाही पाणी येऊ शकत नाही आज तर चांगली मोठी बातमी आलेली आहे की डिस्ट्रीब्युशन सिस्टीमच नाही आहे जे एक महिन्यापूर्वी मी सांगितलं होतं की अजून लाईन झालेलं नाही त्यामुळे पाणी आलेलं नाही येऊ शकत नाही ह्याने है, आपला शो केलेला आहे एकट्यानं जाऊन ते आज पेपरला सुद्धा आलेलं आहे ही दोन कामं मात्र त्यांनी कोल्हापूरवर कोल्हापूरवर उपकार केले म्हणूया किंवा कोल्हापूरला खड्ड्यात घालण्याचा प्रयत्न केलं म्हणूया किंवा काय म्हणायचं ते म्हणूया परंतु ते अपयशी असल्यामुळं प्रत्येक वेळी आपल्या स्वार्थासाठी कुणाचा ना कुणाचा आधार घेतायत गेल्यावेळी मंडलिक साहेबांच्या वेळेस सुद्धा त्यांनी आमचं ठरलंय म्हणले आता म्हणतायत ते जनतेचं ठरलं म्हणतायत हे कुणाचं ठरलेलं नाही हेच ठरलेलं त्याचं एकट्याच माझं ठरलंय पण ते लोकांच्यावर लादायचं आता या निवडणुकीमध्ये तुम्ही बघा या महिन्याभरात ते विकासाबद्दल काय बोललेत का, का? किंवा विकासाची काही चर्चा होती का संविधान बदलणार लोकशाही जे धोक्यात आलेली आहे आणि मंडलिक साहेबांना बदला मग शहर बदलेले असल्या पद्धतीचे वायफळ गप्पा मारण्याचं काम हे नेहमीपणानं ते करत आलेले आहेत म्हणून या निवडणुकीमध्ये बंटी पाटलासारखा एक द्वेषी नेता बंटी पाटलांसारखा एक दहशत निर्माण करणारा दबाव निर्माण करणारा या नेत्याचं राजकारण जर संपवायचं असेल तर ही निवडणूक ही आपल्यासाठी एक चांगली संधी आलेली आहे मला फार आनंद झाला साहेब काल गोकुळ दूध संघाचे अरुण डोंगळे साहेबांनी एक मास्टर स्ट्रोक दिलेला आहे या निवडणुकीमध्ये मास्टर स्ट्रोक त्यांनी थेट मुख्यमंत्री महोदयांशी संपर्क साधून सांगितलं गोकुळची संपूर्ण ताकद ही संजय मंडलिक साहेबांच्या पाठीशी उभा राहणार म्हणजे तुमचा विजय तर होणारच होता पण आता मताधिक्य साहेब मंडलिक साहेब तुमचं फार मोठं वाढलेलं आहे मताधिक्य वाढलेलं आहे कारण गोकुळची यंत्रणा गोकुळची ताकद ही फार मोठी आहे आणि मला वाटतं ह्याचा चांगला ठोसा सुद्धा त्यांच्या नाकावर बसलेला आहे पण मी फार वेळ बोलणार नाही कारण मुश्रीफ साहेब बोलणार आहेत त्यांना आणखीन कार्यक्रम आहेत आपल्याला ही निवडणूक गांभीर्याने एवढ्यासाठी घ्यायची की ही निवडणूक काँग्रेस विरुद्ध शिवसेना भाजपा राष्ट्रवादी अशी ही निवडणूक आहे उमेदवार कोण आहेत हे दोन मिनिटं बाजूला ठेवा परंतु आपल्याला आपले पंतप्रधान कोण पाहिजेत आपला देश कुणाकडे सुरक्षित आहे आपल्या मुलाबाळांचं भवितव्य कुणाकडे सुरक्षित आहे हे ठरवण्याची ही निवडणूक आहे आणि हे आपल्याला सोपं आहे दक्षिण मतदारसंघामधल्या मी सर्व कार्यकर्त्यांना विनंती करणार आहे की हुर्र करून आपल्याला निवडणुकीला सामोरं जायचं नाही एक एक मत मतदार यादी घेऊन माळी साहेब आपल्याला काम करावं लागेल मतदार यादी घेऊन हे आला ते आला कोण आला याची काही चर्चा करण्याची गरज नाही अमल माडिकानी शोमिका माडिकानी खूप काम तुमच्या दक्षिण मतदारसंघामध्ये केलेलं आहे खूप काम केलेलं आहे